दोन बेपत्ता तरुणांपैकी एकाचा मृतदेह सापडला तर दुसऱ्याची मोटरसायकल. पोलीस तपासकामी गूढ वाढलं तर नातेवाईकांची चिंता वाढली. बेपत्ता ओंकारबाबत माहिती असल्यानं नातेवाईक अगर पोलिसांशी संपर्क करण्याचे तेज मराठी न्यूजचं आवाहन. महाड तालुक्यातील बिरवाडी विभागात चोवीस जुलै रोजी एकाच दिवशी दोन तरुण बेपत्ता झाले. ओंकार राजू साळुंखे आणि संदीप राजाराम शिलिमकर अशी त्यांची नावं आहेत. पैकी संदीप राजाराम शिलिमकर वय वर्षे एकतीस या तरुणाचा मृतदेह गोमेंडीगाव हद्दीत नदीपात्रात सापडला, तर दुसरा बेपत्ता तरुण ओंकार साळुंखे याचा पोलीस आणि नातेवाईक यांच्यामार्फत तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे ओंकार घरात काही न सांगता आपला मोबाईल बंद करून घरातून निघून गेलाय. ओंकारचा शोध सुरू असून आज त्याची बजाज व्ही पंधरा ही मोटरसायकल बिरवाडी वरंध रस्त्यावर भावेगावच्या पुलानजीक पाण्यात सापडली आहे. या घटनेमुळे ओंकारच्या बेपत्ता प्रकरणी गूढ अधिक वाढला असून पोलीस तपास अधिक वेगानं सुरू झाला आहे, तर ओंकारच्या घरच्यांची चिंता वाढली आहे. या बातमीच्या माध्यमातून बेपत्ता ओंकारबाबत कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी नातेवाईक अगर पोलिसांशी संपर्क करण्याचं आवाहन केलं जात आहे.